काय आपण आपल्या वतीनं प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू मांडतायत पहिली सुनावणी झाली काय आपली प्रतिक्रिया आहे समाधानी आहात तुम्ही मी साहेबांच्या बोलण्यावर समाधानी आहे सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी आणि कोर्ट जे निर्णय देईल ते दे त्याच्यावरती दे दे मी समाधान पण कोर्टानं तुमची याचिका दाखल करून घेतली हा चांगला विषय साहेबांनी जे निर्णय घेतल्यात वकील साहेबांनीच घेतल्यात जे साहेबांनीच घेतल्या किंवा निर्णयाला मी समाधान आहे आणि जोपर्यंत माझा आरोपीला मोकळं सोडले त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाहीत त्यांना अटक करत नाहीत मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये आई तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल तुमचं काय म्हणणं नेमकं कोर्टासमोर तुम्ही याचिका करते तुम्हाला सांगता ये माझं म्हणणं आहे जे आरोपी आहेत सोमनाथ दाखल करावा त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरं आहे आणि कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधानी आहे हो मी आभार आहे मानते आंबेडकर साहेबांचे आभार यांनी